आम्हाला शिकवतात मदत कशी करा ते सरकारी भाषा जशी नाना फडणवीस त्या काळात दाखवत होते ही स्टाईल नसून ही मगरुरी आहे कोणत्या मध्ये अरे गब्बास रे राजकारण करू नको इथे राजकारण आणू नको यात कसलं राजकारण लोकांना मदत करण्यासाठी तुमचा जन्म झालेला नाही अजित पवारांनी केलं सकाळी सहा वाजता जाऊन काय करताय तुम्ही तुमच्या गोट्या कुठल्या त्या भागाला पाहिजे तुझून आणल्या तुम्ही त्या खेळल्या सट्टा चालणार गुजरातमधून आणि देशाला राष्ट्रभक्तीची भाषणं द्यायची एका तरी मायका लाल भाजपमध्ये निर्माण झाला का। काल शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी पूरग्रस्त मराठवाड्याचा दौरा केला लातूरला दौरा सुरू केला तो पैठणपर्यंत होता ते अनेक गावात गेले शेतात गेले बांधा बांधावर नव्हते त्या बांधाच्या पलीकडे गेले गावागावात शेतकरी त्यांचं वाट पाहत उभे होते महिला लहान मुलं वृद्ध ज्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत या काळात त्यांची कुटुंबे हे सगळे उद्धव ठाकरे यांची वाट पाहत होते प्रश्न असा आहे की मराठवाड्याचं जे नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं छत्तीस लाख शेतकरी आणि त्यांची कुटुंब ही हवाल दिलं आहे आजही त्यांचा निवारा नसल्यामुळे शेतकरी हे निर्वासितासारखे राहत आहेत महाराष्ट्र मराठवाड्यातच त्यांच्यापर्यंत अद्याप सरकारी मदत पोचलेली नाही हे शेतकऱ्यांचं म्हणणं आहे फडणवीसांच्या म्हणण्यावर जाऊ नका किंवा जे उपमुख्यमंत्री गोट्या खेळतात त्यांच्यावर सुद्धा जाऊ नका किंवा जे स्वतःचे फोटो छापून मदत वाटण्याचा प्रयत्न करतात ते खोटं बोलत आहेत आम्ही काल प्रत्यक्ष चित्र पाहिलेलं आहे अद्याप पंचनाम्याला अधिकारी पोचलेले नाहीत मदत पोचलेली नाही, नाही। घराघरामध्ये पाणी गेलं आहे वाहून गेलाय शेतामध्ये शे नद्या नद्यांचा प्रवाह वाढला आहे शेतीमध्ये म्हणजे शेती राहिलेलीच नाही आहे जमीनच राहिलेली नाही आहे म्हणजे भविष्यामध्ये माझी शेती कुठली आणि तुझा बांध कुठला हे सुद्धा लोकांना कळणार नाही अशी परिस्थिती तिकडे आहे शेतकऱ्यांनी उद्धव ठाकरे साहेबांना अत्यंत कृतज्ञतापूर्वक एकच सांगितलं की आपण जी कर्जमाफी केली त्या कर्जमाफीच्या आधारावर ते आम्ही इथपर्यंत आलो आता पुन्हा ही कर्जमाफी आमची केली नाही तर आम्हाला जगणं कठीण होईल माननीय उद्धवसाहेबांनी दोन मागण्या प्रामुख्यानं केल्या त्या म्हणजे हेक्टरी पन्नास हजार रुपये ही नुकसान भरपाई मिळाला पाहिजे देवेंद्र फडणवीस यांनी जे निकष लावलेले आहेत ला ते निकष अत्यंत चुकीचे आहेत त्यानुसार शेतकऱ्याला एकरी तीन हजार ते चार हजार वर मदत मिळत नाही आहे ती जेव्हा हातात येईल तेव्हा हातात येईल पन्नास हजार रुपये ही मदत हेक्टरी मिळणं गरजेचं आहे पंजाबसारख्या राज्याचं उदाहरण माननीय उद्धवसाहेबांनी दिलं पंजाबमध्ये सुद्धा पुराची परिस्थिती अत्यंत गंभीर आहे केंद्राने मदत केली नाही मुख्यमंत्री भगवंत मान यांनी तिथे पंजाबच्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये एकरी हेक्टरी मदत केली ज्यांची घरं वाहून गेली त्यांना पंचेचाळीस दिवसात ते घरं बांधून देणार आहे सरकार पंचेचाळीस दिवसाची कालमर्यादा आहे महाराष्ट्रामध्ये सुद्धा पन्नास हजार रुपये मदत मिळावी हेक्टरी आणि कर्जमाफी शेतकऱ्यांची तात्काळ व्हावी आता आपल्या सरकारकडे पैसे नाही तिजोरी रिकामी आहे ठेकेदारांकडून आलेला पैसा तिजोरीत गेलेला नाही मग शक्तीपीठ मार्ग असेल समृद्धी महामार्ग असतील इतर काही कामं असतील हा सगळा पैसा मुख्यमंत्री आणि त्यांचे प्लस डेप्युटी यांच्याकडे गेलेला आहे तो काय लोकांपर्यंत जाणार नाही एस आर एचा पैसा असेल मोठ्या प्रमाणात मुंबईतला मग पैसे आणायचे कुठे मुख्यमंत्री टोलवा करत करताय पैशाचं सोंग आणता येणार नाही असं आमचे डेप्युटी सी एम म्हणतात प्रधानमंत्री सहायता योजना म्हणजे पी एम केअर फंड नावाचा एक प्रकार नरेंद्र मोदी यांनी सुरू केला त्यांच्या कारकिर्दीमध्ये हो जेव्हा संकट येईल आपत्ती येईल अनेक कोणत्याही प्रकारची नैसर्गिक वैद्यकीय अशा वेळेला या फंडातून मदत मोठ्या प्रमाणात करता येईल म्हणून प्रधानमंत्री कार्यालयाचा वापर करून अद्याप हे स्पष्ट झालेलं नाही की हा पी एम केअर फंड सरकारी आहे की खाजगी आहे पण त्याच्यामध्ये जी रक्कम आहे ती भारताच्या बजेट देशाच्या बजेटपेक्षा मोठी असावी असं लोकांचं म्हणणं म्हणजे त्या पी एम केअर फंडामध्ये मुंबईसारख्या शहरातूनच दोन लाख कोटी रुपये जमा झाले सन फार्मा टाटा वगैरे वगैरे ज्या कंपन्या आहेत मोठ्या मोठ्या शेअर बाजार त्यातूनच लाखो कोटी रुपये त्यांना देण्यात आले तर आमची मागणी आहे माननीय उद्धव साहेबांची मागणी आहे की पी एम केअर फंडातून त्या पैशाचा वापर करून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कर्जमुक्त करावं आणि देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे जे दोन उपउप आहेत बरं का त्यांनी दोन त्या उपउपउपटसुंबाना घेऊन प्रधानमंत्र्यांना भेटावं आणि मराठवाड्यातल्या आणि एकंदरीतच महाराष्ट्रातल्या पूरग्रस्त शेतकऱ्यांची काय परिस्थिती आहे हे त्यांना सांगावं मला भीती वाटते की आम्ही जेव्हा काल शोधलो तर लोकांच्या डोळ्यात अंगार आणि संताप लोक कदाचित सरकारला गावात येऊ देणार नाहीत म्हणून हे सगळे लोक बाहेरच्या बाहेर पळून गेले एका गावात आम्ही गेलो तिथे सगळ्यात अधिक नुकसान झालं बरं धाराशिवमध्ये आणि तिथे शिव शिवसैनिकांची मदत पोचली सरकारची मदत नाही तिकडला आमदारांची मदत नाही मी आम्ही विचारले ते आमदार कोण आहेत तर लोक संतापाने म्हणाले इथे तानाजी सावंत नावाच्या आमदार आहेत तिथे शिवसैनिकांनी मदत पोचवली मग आमदार कुठे आहेत तर लोकांनी सांगितलं गाव पाण्यात आणि आमदार पुण्यात तानाजी पुण्यात अशी घोषणा तिकडे दिली गाव पाण्यात आणि तानाजी पुण्यात एक दिवस ते आले मुख्यमंत्री आले तेव्हा म्हणजे त्यांचा अख्खा मतदारसंघ पाण्यात असताना हे साहेब पुण्यात आणि हे आम्हाला शिकवतात मदत कशी करा ही अशी परिस्थिती ते आहे तेव्हा हेक्टरी पन्नास हजार रुपये आणि पी एम केअर फंडाच्या मदतीनं शेतकऱ्यांना कर्जमुक्ती द्यावी ही मागणी शिवसेना पक्षप्रमुखांची आहे शिवसेनेची आहे आणि उद्धव ठाकरे साहेबांनी एक स्पष्ट केलं मी परत येईन पुढल्या काही काळामध्ये दिवाळीच्या आधी आणि ही मदत जर तुमच्यापर्यंत पोचली नाही तर जनता जो निर्णय घेईल त्या निर्णयाशी मी बांधील आहे जनता रस्त्यावर उतरणार असेल तर मी त्यांच्याबरोबरीनं रस्त्यावर उतरेन हे त्यांनी स्पष्ट केलं आहे आणि बहुतेक अकरा ऑक्टोबरला मराठवाड्यामध्ये या विषयावरती जो प्रचंड मोर्चा शिवसेना काढते आहे शेतकऱ्यांच्या प्रश्नावर त्याचं नेतृत्व उद्धव ठाकरे करतील बघा सरकार असंवेदनशील असल्यामुळे प्रशासनसुद्धा त्यापेक्षा वाईट पद्धतीनं असंवेदनशील झाले प्रशासनावर कोणताही धाक नाही शेतकऱ्यांची अशी तिकडे भूमिका होती शेत सरकारनं जरी आम्हाला तटपुंजी मदत पाठवली तरी अधिकारी इतके मस्तवाल आहेत ते आमच्यापर्यंत पोचणार नाही ते आमचा छळ करते अनेक निकष लावून आमच्यापर्यंत मदत पोहोचणार नाही याची काळजी घेते सुद्धा मोठ्या प्रमाणात घोटाळा होण्याची शक्यता आहे त्याच्यामुळे असे अधिकारी जे आहेत नाचतायत बागडत आहेत आता एक तहसीलदार आपल्या खुर्चीवर बसून गाणं म्हणत होता निवृत्तीच्या काळात म्हणून त्याला निलंबित करण्यात आलं मग आता हे जे अधिकारी आहेत असंवेदनशील धाराशिवमधले त्यांच्यावर तुम्ही काय कारवाई करणार आहात की लोक तिथे चिखलात उपाशी आहेत पाण्यात उपाशी आहेत वाहून गेलेत आणि तुम्ही नाचताय त्याच्यावर तुम्ही काय कारवाई करणार शिवसेनेचं आहे या क्षणी आम्ही काल शिवसेनेचे नेते आमचे सहकारी अंबादास दानवे खरं तिकडे आमचं शिबिर होणार होतं त्या दिवशी मराठवाडा शिवसेनेचं शिबिर होणार होतं पण आता या परिस्थितीमध्ये शिबीर घेणं शक्य नाही त्याच्यामुळे सर्व जिल्ह्यातून शेतकरी जे येणार होते त्याचं रूपांतर मोर्चात व्हावं आणि आपल्या मागण्यांसाठी सरकार दरबारी आवाज उठवावा आक्रोश उठवावा असं ठरलं आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे त्या मोर्चाचं नेतृत्व करते पेशवे काळातले शहाणे ते सरकारी भाषा जशी नाना फडणवीस त्या काळात दाखवत होते या राज्याचा त्या, त्या काळातला प्रधानमंत्र्यांना किंवा शाहू महाराजांना एखादी जनतेची मागणी आली की ते नाना फडणवीस हे त्यांचे दप्तरदार होते त्या पद्धतीनं आपले देवेंद्र फडणवीस यांचं असं म्हणणं आहे की ओला दुष्काळ हा शब्द शासनाच्या शब्दकोशात नाही चुका दुष्काळ आहे म्हणजे पाऊस पडला नाही पण नुकसान तेच आहे शेतकरी हवाल दिलेच आहे ह्याच्यावरती काल जेव्हा आम्ही लातूरला गेलो तेव्हा लातूरला अमित देशमुख काँग्रेसचे नेते आमदार आणि धीरज देशमुख त्या भागातले माजी आमदार हे आमच्याबरोबर होते शेतकऱ्यांच्या शेतात तेव्हा हा ओला दुष्काळाचा प्रश्न निघाला अमित देशमुख असं म्हणाले आणि ते योग्य आहे अमित देशमुळं की शासकीय शब्द ओला दुष्काळ नसेल पण ओला दुष्काळ जाहीर करा ही लोकभावना आहे सरकार लोकभावनेवर चालतं शासकीय शब्दांच्या शब्दकोशावर शब्द चालत नाही लोकभा ह्या लोकांनी तुम्हाला मतं केली आहेत दिलेली आहेत ना म्हणजे तुम्ही मतं विकत घेतलेली आहेत त्यांची दिली नाहीत मतं विकत घेतली आहेत त्याच्यामुळे लोकभावना आहे की ओला दुष्काळ आहे आणि ओला दुष्काळ जाहीर करा देवेंद्र फडणवीस आम्हाला शब्दांचे अर्थ सांगत बसू नका आपण दिल्लीमध्ये आहात आज आपण तुमच्या दोन्ही तुम्ही तुमच्या दोन्हीही डेप्युटींना बोलून घ्या हां आणि त्यांच्यासह तुम्ही अर्थमंत्री देशाचे प्रधानमंत्री यांना भेटून किती मदत आम्हाला तात्काळ देता येईल सगळ्यात आधी शेतकऱ्यांना दिलासा आणि धीर देणं गरजेचं आहे उद्धवसाहेबांनी सगळ्यांना सांगितलं आहे की मी तुमच्यासाठी भांड भांडतो आहे कोणीही आत्महत्येचा विचार बनात आणू नये वेळं करू नये आपण लढायचं आहे आता देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांनी महाराष्ट्रातल्या सगळ्या उद्योगपतींकडून पैसे जमा केले पाहिजे आता हे सगळे उद्योगपती देवेंद्र फडणवीस किंवा भाजपच्या खिशामध्ये त्यांनी मुंबई क्रिकेट बोर्ड आणि भारतीय क्रिकेट बोर्ड जे अमित शहाच्या मालकीचं आहे बरं आणि सगळ्यात जास्त पैसा यांच्याकडे आहे त्यांनी भारतीय क्रिकेट बोर्डाकडूनसुद्धा मराठवाड्याच्या महाराष्ट्राच्या या शेतकऱ्यांसाठी दोन हजार कोटी रुपये घेतले पाहिजे ताबडतोब देऊ शकतात ही स्टाईल नसून ही मगरुरी आहे तिन्ही एक मुख्यमंत्री आणि दोन मुख, उप उपमुख्यमंत्र्यांना अजून दुःख कळलेलं नाही मराठवाड्याचं देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री काय म्हणतात एका शेतकऱ्याला तो जेव्हा म्हणतो की आत्ता तात्काळ किती मदत करणार ते आम्हाला सांगा हा प्रश्न आम्हालाही विचारला उद्धवजी नाही की आता आम्हाला काय मिळणार ते हवं आहे त्याच्यावरती देवेंद्र फडणवीस हे, हे कोणत्या टोलमध्ये रे गब्बास रे राजकारण करू नको इथे राजकारण आणू नको ह्यात कसलं राजकारण आहे एक शेतकरी ज्याचं सर्व जीवन वाहून गेलं आहे त्याचं आयुष्य वाहून गेलं आहे तो उपाशी आहे तो भिकेला लागला आहे तो म्हणतोय आम्हाला आता काय मदत करणार ते सांग आणि त्याला तुम्ही म्हणता राजकारण करू नका तुमच्या डोक्यात सडकं राजकारण आहे म्हणून तुम्हाला हे सुस्त मिस्टर फडणवीस बरोबर कोणी म्हणतं पैशाचं सो आणता ना ना। येणार नाही कोणी म्हणतो आम्ही सहा वाजता इथे गोट्या खेळायला आलो का तुम्ही गोट्या खेळण्याच्याच लायकीच्या सगळे हे सरकार तुम्ही लोकांच्या लोकांना मदत करण्यासाठी तुमचा जन्म झालेला नाही तुम्ही भ्रष्ट शासन करते आहात आणि तुम्ही तुमची कातडी वाचवायला गेलेला आहात तुम्हाला शेतकरी वाचवण्याचं काही पडलेलं नाही आणि जे दुसरे ठाण्यातले जे डेप्युटी सी आहेत ते तर स्वतःचे फोटो छापूनच मदत करत सुटले आहेत तिकडे काय केलं या तिघणं या राज्यासाठी या परिस्थिती पंजाबचा धडा घ्या पंजाबमध्ये भगवंत मान हे त्यांची प्रकृती बरी नसताना केंद्र सरकार मदत द्यायला तयार नसतानासुद्धा पंजाब सरकारनं शेतकऱ्यांसाठी या काळात पूरपरिस्थितीमध्ये अत्यंत मजबूतीनं मदत केली आहे पन्नास हजार एक हेक्टर घरं बांधून देणार आहेत ज्यांचे संसार वाहून गेले त्यांना संसार उभे करून देणार आता तुम्ही आतापर्यंत काय केलं आहे तुमचे पंचनामे अद्याप सुरू झालेले नाही आहेत तुमची प्राथमिक मदत अद्याप पोचलेले नाही आहे काल सन्मान्य उद्धव ठाकरे यांनी जो आक्रोश पाहिला गावागावात सहा जिल्ह्यामध्ये काल गेले जवळजवळ सहा जिल्ह्या चिखलात बांधावर घरात कळंबमध्ये जेव्हा ते गेले तेव्हा गाडीच्या खिडकीवरती एक वृद्ध महिला धावत आली साहेब गरिबांच्या घरात कोणी येत नाही ती असं म्हणाली मी मांगाची बाई आहे आमच्या वस्तीत कोणी आलं नाही उद्धव साहेबांनी तिचा पत्ता विचारला त्या हिरमवाडी नावाच्या गावात जाऊन त्या पडक्या घरात वाहून गेलेल्या घरात जाऊन ते बसले त्यांचं दुःख समजून घेतले किती जणांनी केलं हे देवेंद्रजींनी केलं मिंध्यांनी केलं अजित पवारांनी केलं सकाळी सहा वाजता जाऊन काय करताय तुम्ही तुमच्या गोट्या कुठल्या त्या भागाला पाहिजेत कुठून आणल्या तुम्ही त्या खेळण्याच्या मुख्यमंत्र्यांना निवेदन द्यावं लागतं आहे आम्हाला शेतकरी निवेदन देतं तिथपर्यंत मला माहिती आहे ठिकठिकाणी आम्हाला शेतकऱ्यांनी निवेदन दिले प्रत्येक गावात आता देशाच्या गृहमंत्र्यांना सहकार मंत्र्यांना क्रिकेटच्या सुद्धा निवेदन द्यावं लागतं आहे मुख्यमंत्र्यांना डेप्युटी सी एमना ही अत्यंत हास्यास्पद गोष्ट आहे ना निवेदन देतात ते राज्य करते आमचे मराठवाड्यात काय चाललंय तुम्ही मुंबईत कसले उपद्रवाणी कार्यक्रम करताय अमित शाह यांच्याकडे सहकार खाता आहे ना त्या सहकार खात्याच्या माध्यमातून ते दोन चार पाच हजार कोटी रुपये महाराष्ट्राला देऊ शकता दहा हजार कोटी देऊ शकता अमित शहा हे देशाच्या क्रिकेटच्या आजचे सूत्रधार आहे सगळ्यात जास्त पैसा या धंद्यात आहे पाकिस्तान बरोबर जवळजवळ सव्वा दोन लाख कोटीचा सट्टा खेळला गेला आहे त्या सामन्यात हे काय अमित शहाना माहीत नाही या सांगा आपल्या चिरंजीवाना भारतीय क्रिकेट बोर्डाकडून आम्हाला दोन चार पाच हजार कोटी रुपये द्या जा। पैसे जातात कुठे तुमचे मुंबई क्रिकेट असोसिएशनकडे पैसे आहेत ना तर तुम्ही फक्त येते का आमचं लुटायलाच येत आहे का जरा शेअर बाजाराची झडती घ्या द्या ना पैसे आणि प्रधानमंत्री सहायता योजना पी एम केअर फंडमधून आमच्या शेतकऱ्यांची कर्जमुक्ती व्हायला पाहिजे ही आमची मागणी कायम आहे शिवसेना पक्षप्रमुखांची सट्टा चालणार गुजरातमधून आम्ही एक ठिणगी टाकली राष्ट्रभक्तीची निर्लज्ज आणि कोडगेपणानं भारतीय जनता पक्ष या सामन्यावर टाळ्या वाजवत आहे या रेवार सामना होतो आहे अमित शहा नरेंद्र मोदी जय शाह एकत्र बसून तो सामना पाहतील भाजपवाले संघवाले पाहतील आणि तिथे लडाखला लोक देशासाठी मरण पावतील जम्मू काश्मीर पेलगाव पुलवामामध्ये लोकं मरण पावतील आणि जनतेनं मरायचं आणि अनेक पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळायचं आणि देशाला राष्ट्रभक्तीची भाषणं द्यायची पुन्हा ह्या लोकांनी आम्हाला राष्ट्रभक्ती शिकवायची ह्या सगळ्या भाजपवाल्यांनी नरेंद्र मोदींनी अमित शहानी जय शहानी आम्हाला राष्ट्रपती मोहनराव भागवतांनी एका तरी मायका लाल भाजपमध्ये निर्माण झाला का विजाने सांगितलं पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळू नका ना आम्हालाच राष्ट्रभक्ती शिकवतात आम्हाला हिंदुत्व आम्हाला शिकवतात हे बदमाश काय एकतरी भाजपला आला का जन्माला या काळामध्ये मी त्यांनी सांगावं की थांबवा म्हणून सैनिकांनी मरायचं जनतेने मरायचं पाकिस्तानच्या हल्ल्यातून आणि तुम्ही क्रिकेट खेळणार त्यांच्याबरोबर लक्षात घ्या हे ढोंगी देश देशप्रेमी आहे अरे सोनम वांगचुकला देशद्रोही ठरवता ना तुम्ही खरे देशद्रोही आहात जाऊ द्या कोणाच्या नादाला लागत हे सगळे हे झालं आहे ना तुम्ही फार डोक्याला चढून या लोकांना बसवलेलं आहे हे सगळे संघाचेच लोक आहेत ना संभाजी भिडे वगैरे जे काय तुम्ही नावं घेत हे भाजपचेच सगळे लोक आहेत भारताच्या क्रिकेट मॅचला समर्थन करणारे लोक आहेत भारत पाकिस्तान ह्यांच्यावरती काय तुम्ही लक्ष देत आहे हे सगळे भारतीय जनता पक्षानं निर्माण केलेली पात्र आहेत आम्ही काल सांगितलं ना आम्ही काल उद्धवजीने काय मुद्दा मांडला अजित पवार पहाटे सहा वाजता जातात ना बांधावर त्याने आपल्या राज्यात आसपास काय चाललं आहे समजून घेतलं पाहिजे प्रधानमंत्र्याकडे मागणी कशी करत आहे जाऊन दारात त्यांच्या मागणी कसली करत आहे जा, जा तुमच्या मुख्यमंत्र्यांबरोबर बसा त्यांच्या दारात धरण धरा दारा, मत